आज आपण उपासाचा बटाट्याच्या किसाचा चिवडा बनवतो आहे. बघू शकता किती सुंदर दिसत आहे, एकदम टेस्टी आणि झटपट होणारा चिवडा आहे. बटाट्याचा किस पहा किती सुटा सुटा झाला आहे, एकदम बाजारात मिळतो त्या पद्धतीने आपण बनवला आहे. किती छान लांब लांब बटाट्याचा किस झाला आणि पहा किती कुरकुरीत झाला आहे, एकदम तेलकट पण नाही आहे तो. हा चिवडा तुम्ही करून एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवला तर तो बरेच दिवस टिकतो, कुरकुरीत राहतो. आणि ही करण्याची सोपी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे, बऱ्याचशा टिप्स देणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या चॅनेलवर खूप साऱ्या रेसिपीज टाकल्या आहे, लंच, ब्रेकफास्ट, डिनर आणि स्वीट डिशेस, त्या तुम्ही चॅनेलवर जाऊन बघू शकता. माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण सुरू करतो आहे रेसिपीला. आज आपण उपासाचा बटाट्याच्या किसाचा चिवडा बनवतोय. त्याच्यासाठी आपण इंदोरी बटाटे घेतलेले आहे. साधे बटाटे जे आपण नेहमी भाजीला वापरतो ते शक्यतो घेऊ नका, त्याने चिवडा इतका छान होत नाही. आता हे इंदोरी बटाटे पण फ्रेशवाले बटाटे घ्यायचे जे एकदम कडक आहे. बघू शकता किती कडक आहे तो, असा कडक बटाटा घ्यायचा. जे बटाटे कडक आहे त्याचा किस खूप छान होतो, तळल्यानंतर तो खूप दिवस टिकतो. आणि जर नरम पडलेला असेल बटाटा, अशा प्रकारचा असेल आणि तो दाबल्यावर नरम वाटत असेल तर त्याचा चिवडा इतका छान होत नाही, थोड्या दिवसानंतर तो नरम पडायला लागतो. महत्त्वाची टीप आहे की शक्यतो कडक बटाटा घ्यायचा आणि इंदोरी किंवा पहाडी बटाटा घ्यायचा. आता हे बटाटे आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि त्याचं बाहेरचं कवर हे काढून घेतो आहे, छिलून घेतो आहे. अशा प्रकारे आपण सगळे बटाटे छिलून घेतो आहे. आता आपण जे बटाटे छिलून घेतले आहे ते पाण्यामध्ये ठेवतो आहे, नाहीतर ते काळे पडतात. आपल्याला जेवढा किस करायचा आहे त्याप्रमाणे बटाटे घ्यायचे आणि ते सगळे छिलून त्याला पाण्यामध्ये ठेवून द्यायचं. आता आपण बटाट्याची किसणी घेतलेली आहे, त्याला छोटे होल्स आहे आणि मोठे पण होल्स आहे. छोट्या होल्सनी बारीक असा किस होतो आणि मोठ्या होल्सनी असा मोठा मोठा किस होतो. आपल्याला जाडवाला किस हवा आहे, त्याच्यासाठी आपण मोठे जे होल्स आहे त्याच्यानी आता किसून घेणार आहे. आता बटाटा असा उभा पकडायचा आणि त्याला वरपासनं खालपर्यंत असं प्रेस करून किसत न्यायचं, म्हणजे छान मोठा मोठा किस पडतो, अगदी सुंदर किस पडतो. बघू शकता कशा पद्धतीने किसत आहे ते. आता मी एक बटाटा किसून घेतला आहे, त्याचा किस कसा झाला ते दाखवते तुम्हाला. बघू शकता किती लांब लांब झाला आहे किस आणि किती जाडा पण झालेला आहे आणि लांब पण झालेला आहे. हा तळल्यानंतर खूप छान लागतो. आणि अशाच पद्धतीने आपण सगळे बटाटे आता किसून घेतो आहे. असा उभा बटाटा पकडायचा आणि लांब लांब किसत जायचा, ही सगळ्यात महत्त्वाची टीप आहे. म्हणजे बटाट्याचा किस हा लांब होतो आणि छान जाड पण होतो आणि प्रेस करून किसायचा. आता सगळा बटाट्याचा किस करून घेतलेला आहे आणि तो एका भांड्यामध्ये ठेवून त्याच्यात पाणी टाकून घेतलं आहे, म्हणजे पाण्यामध्ये तो डुबलेला असला पाहिजे, नाहीतर मग तो काळा पडतो. आणि बघू शकता त्याचा पाण्याचा रंग कसा आला आहे, पांढरा येतो आहे. आता आपल्याला ह्या बटाट्याच्या किसाला स्वच्छ धुवायचं आहे, म्हणजे ते ट्रान्सपरंट पाणी झालं पाहिजे. साईडचं जे पाणी, हे जे पाण्याचा रंग जसा पांढरा दिसतो आहे, आता हा बटाट्याचा किस आपण ट्रान्सपरंट पाण्याचा रंग येईपर्यंत 4-5 वेळा तरी स्वच्छ धुवून घेणार आहे.
आता आपण जो बटाट्याचा किस आहे तो 4-5 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता बघा पाणी किती ट्रान्सपरंट झालं आहे, म्हणजे जे पांढरं रंगाचं पाणी होतं म्हणजे त्याच्यात स्टार्च होता बटाट्याच्या किसातला, तो सगळा स्टार्च आपण काढून टाकला आहे स्वच्छ धुवून. आता बटाटा एकदम स्वच्छ झालेला आहे, कुठेही पांढरं स्टार्च नाही आहे. जास्त स्टार्च असेल बटाट्यात तर तो बटाट्याचा किस जेव्हा तळतो तेव्हा तो तेलकट होतो. आता आपण स्वच्छ 4-5 पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि आपल्या ह्याच्यातला स्टार्च आपण आता काढून घेतलेला आहे. बटाट्याचा किस खुसखुशीत व्हावा आणि जास्त वेळ तो कुरकुरीत टिकावा यासाठी आपण गॅसवर एक भांडं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये पाणी छान बॉईल करून घेतलं आहे. गॅसची फ्लेम आपण कमी केलेली आहे आणि कमी गॅसवर 1 मिनटं त्या पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये या बटाट्याच्या किसाला आपण ठेवतो आहे. आता 1 मिनटं झालेले आहे, आपण त्याला परतवणार नाही आहे, फक्त किस आहे तो पाण्यात पूर्णपणे डुबला पाहिजे, वरती बाहेर यायला नको एवढंच हलवणार आहे, नाही तर तो तुटू शकतो आणि मग तुकडे झालेला किस नको आहे आपल्याला. आता आपण गॅसची फ्लेम 1 मिनिटानंतर बंद केलेली आहे आणि त्या गरम पाण्यामध्ये आपण बटाट्याचा किस ठेवून घेतो आहे. आता बघू शकता तिथे पांढरं पाणी यायला लागलं आहे, पाणी थोडं पांढरा रंग झाला आहे पाण्याचा, याचा अर्थ त्याच्यात थोडंसं जे स्टार्च बाकी होतं ते आता या वरती दिसायला लागलेलं आहे. आणि आता आपण 1 मिनटं त्याला गरम पाण्यामध्ये ठेवलेलं, आपल्याला शिजवायचा नाही आहे किस, आपल्याला फक्त तो गरम पाण्यामध्ये ठेवायचा आहे. आता 2 मिनटं आपण गरम पाण्यामध्ये बटाट्याचा किस ठेवून घेतलेला, बघू शकता तो किस आपला शिजलेला नाही आहे, फक्त त्याला आपण गरम पाण्यात ठेवलेला आहे, आपल्याला त्याला शिजवायचं नाही आहे. आता हा किस आहे तो आपण एका चाळणीमध्ये काढून घेतलेला आहे आणि तो गरम आहे सध्या. आता त्याच्यावर आपण गरम किस आहे, बघू शकता किती मोकळा मोकळा झालेला आहे आणि त्याची कुकिंग प्रोसेस थांबावी म्हणून आपण त्याच्यावर एक ग्लास थंड पाणी टाकून घेतलेलं आहे आणि त्यातलं पाणी आता निथळून घेतोय आपण. एक कापड ठेवलं आपण एका ताटामध्ये, त्याच्या खाली पण एक कापड आहे आणि त्याच्यावर आपण हा किस आता पसरवून घेतोय आणि त्याला 15-20 मिनटं तरी पंख्याखाली आपण एकदम कोरडं करून घेतोय. आपल्याला त्याच्यात अजिबात पाणी नको आहे. एक नॅपकिन घेऊन वरतून पण त्याला प्रेस करून त्याचं पाणी काढून घेऊ शकता तुम्ही. अशा प्रकारे आत पण एक कापड ठेवलेलं आहे, पंख्याखाली ठेवायचं म्हणजे तो एकदम कोरडा होतो बटाट्याचा किस. आता बटाट्याचा किस जो आपण सुकवून घेतला आहे तो एका प्लेटमध्ये काढून घेतला आहे. बघू शकता त्याच्यात अजिबात पाणी नाही आहे, हाताला बघा तुम्ही पाणी नाही लागत आहे आणि तो छान स्वच्छ झाला आहे. आता तो काळा पण पडणार नाही आपण त्याला गरम पाण्यात टाकल्यामुळे. आता आपण त्याला तळून घेतोय, त्याच्यासाठी गॅसवर एक कढई ठेवली आहे, तेल आपण छान गरम करून घेतोय आणि गरम झाल्यावर त्याची फ्लेम आपण मीडियम करतोय आणि थोडं थोडं बॅचेसमध्ये आपण हा किस त्याच्यात टाकून घेतोय आणि तळून घेतोय. सुरुवातीला टाकल्यावर खूप सारा फेस येतोय तेलाचा, तेव्हा फेस कमी झाल्याशिवाय तिथे झारा लावायचा नाही.
त्याला अजिबात डिस्टर्ब करायचं नाही. आधी फेस आपला कमी करून घ्यायचा, म्हणजे आपला किस हा शिजत आलेला आहे. आता बघू शकता हळूहळू फेस त्याचा कमी व्हायला लागलेला आहे. आता आपण झाऱ्याने त्याला खाली प्रेस करून घेतो आहे. गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवलेली आहे. महत्त्वाची टीप आहे ही, कमी गॅसवरही करायचं नाही. कमी गॅसवर तेलकट होतो आणि जास्त गॅसवर बाहेरनं शिजतात आणि आतनं ते नरमच राहतात. त्यामुळे मीडियम गॅसवरच आपल्याला शिजवायचं आहे, हा किस तळून घ्यायचा आहे. आता बघू शकता आपण झाऱ्याने परतवून घेतो आहे, त्याला छान तळल्या जात आहे तो. आता त्याला पलटवून घेतोय आपण, आलटून पलटून व्यवस्थित शिजवून घेतो आहे. बटाट्याचा किसाचा रंग बघा किती छान आला आणि सुटा सुटा झालेला आहे एक एक किस हा. आणि बघू शकता किती सुंदर दिसत आहे. आता आपला किस तळून झालेला आहे, त्याचा रंग पण छान आलेला आहे. आपण आता एका झाऱ्यामध्ये आपण त्याला काढून घेतोय, म्हणजे त्यातलं जे तेल आहे ते सगळं निघून जाईल आणि आपला किस बघू शकता किती सुंदर दिसत आहे. आता याला आपण एका प्लेटमध्ये ठेवून देतोय. सगळं तेल असेल तर ते निघून जाईल आणि आपला किसा एकदम छान कोरडा होईल. बघू शकता किती छान रंग आला आहे. आता थोडा तुकडा मी तोडून दाखवते, एकदम कुरकुरीत झालेला आहे. आता आपण दुसऱ्या बॅचसाठी तेल आधी गरम करून घ्यायचं, गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि मग दुसऱ्या बॅचचं किस आपण तळून घेतोय. अशाच प्रकारे आपण 2-3 बॅचेसमध्ये सगळा किस तळून घेतो आहे. बघू शकता किती सुंदर दिसत आहे. आणि आता शेंगदाणा घेतलेला आहे आपण, तो पण तळून घेतोय आपण. तुमच्याकडे नायलॉनचा साबुदाणा असेल तर तो पण तुम्ही तळू शकता आणि चिवड्यामध्ये टाकू शकता. इथे मी फक्त शेंगदाणा तळून घेते आहे. बघू शकता किती छान तळला गेलेला आहे तो. आता आपण ह्या शेंगदाण्याला एका चाळणीमध्ये झाऱ्यामध्ये काढून घेतो आहे, म्हणजे त्यातलं तेल सगळं निघून. शेंगदाणा आपला तळून झालेला आहे. आपल्याला हवे तेवढे शेंगदाणे टाकू शकतो. आता एका बाउलमध्ये आपण तळून घेतलेला किस टाकून घेतलेला आहे. बघू शकता त्याचा रंग किती छान आहे, एकदम कुरकुरीत असा किस तयार झाले, पांढरा शुभ्र किस आहे. आणि आता हातात घेतल्यानंतर हाताला अजिबात तेल लागत नाही, बघू शकता तुम्ही. याच्यामध्ये आता आपण शेंगदाणे टाकून घेतोय, तुम्हाला हवे तितके टाकू शकता. एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमच काळी मिरी पावडर घेतली आहे, अर्धा चमच आमचूर पावडर टाकले आहे, अर्धा चमच मीठ टाकलेलं आहे. तुम्ही इथे काळं मीठ किंवा सेंदो मिठाचाही वापर करू शकता. मी इथे साधं मीठ घेतलेलं आहे रोजचं वापरायचं. आता याच्यामध्ये अर्धा चमच साखर टाकलेली आहे, पिठी साखर आहे ही. आणि सगळं साहित्य आपण व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे. तुम्ही जर हे उपासाला नसेल वापरत तर तुम्ही चाट मसाला किंवा मिरची पावडर याचा पण वापर करू शकता. आता हे जे मसाला आपण तयार करून घेतला आहे हा आपल्या बटाट्याच्या किस आणि शेंगदाण्यामध्ये टाकून घेतो आहे. त्याचं प्रमाण तुम्हाला हवं तसं तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला किती कशी टेस्ट हवी आहे त्याप्रमाणे. आता मी इथे 2.5 चम्मच टाकलेला आहे आणि त्याला हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं. चमच्याचा वापर करायचा नाही, नाहीतर तुटू शकतो किस. आता आपला बटाट्याचा किस बघा किती सुंदर तयार झालेला आहे आणि हा डब्यात एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवला तर तो बरेच दिवस टिकतो. बटाट्याचा किस पहा किती लांब लांब झालेला आहे आणि आता मी त्याला तोडून दाखवते. एकदम कुरकुरीत झालेला आहे आणि एकदम टेस्टी आणि झटपट होणारा हा चिवडा आहे बटाट्याच्या किसाचा. आता आपण हा तयार करून घेतलेला आहे आणि याचा आता आपण प्लेटिंग करून घेतो आहे. उपासाच्या बटाट्याच्या चिवड्याचं प्लेटिंग आपण करून घेतलेलं आहे. बघू शकता किती सुंदर दिसत आहे. त्याचा रंग पहा किती छान आला आणि एकदम कुरकुरीत आहे, बिलकुल ऑइली नाही आहे तो. आणि झटपट होणारा हा बटाट्याच्या किसाचा चिवडा तुम्ही नक्की घरी करून बघा. ही रेसिपी तुम्ही कुठल्याही उपासाला करू शकता आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कॉमेंट करून सांगा. माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. धन्यवाद.